या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे तुमची शेती वाहून गेली का? पिकं नष्ट झाली, जमीन ओलसर राहिली आणि मेहनतीचं सारं स्वप्न पाण्यात गेलं का? तर ही बातमी नक्की ऐका, कारण महाराष्ट्र शासनानं नुकताच एक मोठा जी आर काढला आहे, ज्यामध्ये राज्यभरातील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना तब्बल बत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची मदत देण्याची घोषणा केली आहे. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapali C S C YouTube channel. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाने अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेला नवीन जी आर बद्दल. या जी आरनुसार सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यभर झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून मोठी मदत देण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ही मदत कुठल्याही मध्यस्थीविना थेट डीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर चला मित्रांनो, पाहूया या जी आरमध्ये नेमकं काय म्हटलं आहे आणि याचा फायदा आपल्या शेतकऱ्यासाठी कसा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, अतिवृष्टी, पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघूयात. माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. संदर्भाधीन अनुक्रमांक एक येथे नमूद दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रातील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी.
कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना दुरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये. याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची असणार आहे. मित्रांनो, या जी आरमुळे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, जनावरांचं नुकसान झालं आणि संपूर्ण मेहनतीचं पीक पाण्यात गेलं. पण शासनाने घेतलेला हा निर्णय म्हणजे त्यांच्या संसाराला पुन्हा उभं करण्यासाठी दिलेला हात आहे. धन्यवाद.